सगळ्या महाराष्ट्राला पुतण्या कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यानं दाखवून दिलं, असे माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि यांचा सत्कार करण्यासाठी विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गव्हाणे, युवकांचे हृदय सम्राट, यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. खरं तर पुतण्या कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील. मंचावरती उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय काकाश्री विजय दादांच्या एका आदेशानं पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची तुतारी केंद्र शासनाच्या दरबारी घेऊन जाणार एक लोकप्रिय नेतृत्व आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब. जोरदार टाळ्या.
अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी.
वाजू दे तुतारी, गाजू दे तुतारी.